भगवान श्री विष्णूंच्या दशावतारांपैकी एक अवतार असलेल्या भगवान वराह यांची जयंती रत्नागिरीमध्ये उत्साहात आज साजरी करण्यात आली. हिंदू धर्मात वराह जयंतीला महत्त्वाचं स्थान आहे. त्यामुळे दरवर्षी वराह जयंती मोठ्या उत्साहात साजरी करून हिंदू विचारधारा समाजात रुजवण्याचं आवाहन मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी केलं होतं. तर जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्यासह अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी याला दुजोरा आणि समर्थन दिलं होतं. देशासह राज्यामध्ये विविध ठिकाणी ही श्री वराह जयंती आज साजरी करण्यात आली. नामदार नितेश राणे यांनीही विश्व हिंदू क्रांती संघटना नवी मुंबई यांच्या वतीनं आयोजित भगवान वराह जयंती कार्यक्रमास उपस्थित राहून हिंदू धर्म आणि समाजाच्या कल्याणासाठी प्रार्थना केली. त्याप्रमाणेच रत्नागिरीतील मारुती मंदिर येथेही सकल हिंदू समाजातर्फे भगवान श्री वराह जयंती साजरी करण्यात आली. यावेळी वराह देवाची पूजा करण्यात आली. त्यानंतर आरतीला सुरुवात झाली. आरतीच्या शेवटी घंटानाद करण्यात आला. यावेळी संग्राम दळी, राकेश नलावडे, श्रीवसव देवेंद्र झापडेकर, अक्षत सावंत, अमेय पाडावे, रोहित भुजबळराव आणि भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्वांनीच धर्मरक्षणासाठी भगवान वराहकडे प्रार्थना केली. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिरणकर, रत्नागिरी.